त्यांचा उपवास आहे, उद्या ते नाही खात. धुमा आहे देव. हो धुमा आहे. चल बाबा घे घेतो ना.
हीचा कुट्या हो.
खांद्यावर घेता घे.
हम्म. तर कुट्या घेऊन आल्या गणेशनगर गावात. आज गाडी डायरेक्ट गावात घुसावलंय. आता लोक शेतावर गेले असतील असं वाटतंय, पण जेवणाचा पण टाइम जाईल. दुपारचं आता पावणे तीन वाजल्यात.
जेवा
हां, जेवायला घरा आले असतील शेतावरशी, ऐशी आशा आहे आमची, त्यामुळे घेऊन आयला कुट्या.
जा.
लोक
भाडा पन्नासचा झाला नाही.
घरांना टाली बिली मारून गेल्यात. शेतावरना किंवा गावात लोक कमीच राहतात. काही लोक शेती करासाठी मुंबईवरून पण येत असतात.
कुठे कोण
किती जोय कुट्या?
पन्नास.
पन्नास रुपयाचं कुट्या.
हो हाय. हो बरी आहे.
माझा लेक कसा तसा अगं बाई, एकदम बारी बारी.
बारीक आता तो कवल्या समयाचा ना तेव्हा सलसलीत नाही.
हम्म. टाका बेस पैसे नेता का?
देता देता द्या मग
हे काय बोंब आई बोंबील देव्याला.
टाका पैसा
देस.
द्यासा बोंबील.
<laughs> त्याचा जीव ठेवून म्हणजे नाही काय
अगं बाई, हाय गं बाबू, हाताला वरबटला असेल का आता? पाणी बिनी देऊ.
नको.
मजा झाली, मज्जा झाली.
हा
वीस रुपयाचा पडला खाली पन्नास रुपये ते मागचं राहिलेलं. बाया आले ना त्या पोरांना पण त्या शिजवून.
हा हा कोण सुमन हा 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 हा.
नाही, माझी लेकीस कांदरवरची.
हे बघा का वीसचा तुम्हाला याचं पण नाही दिलंय, माणुसकीच्या नातून दिलंय.
हो मग काय.
<laughs> कुट्या हत उतरू.
त्यांच्या दाराशी करतात का
कुत्र्यांची संख्या जाम वाढलाय.
मग ह्या नुसतं खायला पडतंय.
खलं खराब करून टाकतात. जत जाव तत घरा बहुतेक बंदच दिसतात. अगोदरच्या व्हिडिओत आताच आम्ही कालवा घेऊन आलतो आणि आता कुट्या घेऊन आयल्या.
द्या मी टाकावे.
सकाळी कालवा घेतल्यात मिरच्या आयशी.
काय काय
हो पन्नास रुपयाची. आता काय तू घ्यायचं आहे?
ती सुका लावाय गेली.
हो त्याने विचार आली तर बोल बयस रुपये.
हो हो सांगताय मी आता जाता तिकडे आहेच बायका.
आव थांबू
हो थांबा येतील त्या.
सांगा तर.
वाईट तुझ्या ठेवायला फ्रीजमध्ये.
त्या फुट्या निवड आहे एकदम. घेतलाय पन्नास रुपयाचा.
थांबू इथं थांबते जाया.
हो.
तो उचलते.
पण काय लाव आहे ना, सुका आहे तो.
हो.
उद्या जायचं मुंबईला.
उद्या तुम्ही पण मुंबईला.
हो, कुठेतरी कालच हो, पोरगीची वडवणी आहे ना, परवाला वीस तारखेला त्या उद्याला जाईल तीन वाजता.
हम्म.
आहे की वर?
हे नको देऊ कोंबी गिंबी.
गोबी सकाळी सकाळी नाही, काल आला होता ना कोण?
धनू मावशी
सीमाबाई ती.
पोरगी हो.
आता ते काल आला तेच ना सकाळी.
आज जेवले का काढा?
बेस नाही गरम नाही तिला पचक
माझी तो कुठे देत नाही, ते नुसता इतका शिल्ला होता तो दिला.
म्हणजे असं नाही गाडी.
एकसारखा
तू टाक दे यासारखा नाही ते वाट्या
नाही.
मस्त हवा सुटले.
काय हंडा घेऊन किती पाणी लावणार?
आता इकडे शेतावर ते का पाणी घेऊन चालल्यात, कारण काही दिवस पाऊस जाम कमी पडते, त्यामुळे ऐसा हंडनी पाणी आणतात, वततात आणि चिकोल करतात.
आणि पाणी वाटतात न लावतात.
हम्म, चिकोल व्हायसाठी ना.
हो,
हो मग.
पाऊसच नाही मग काय.
पाच पाच माणसांचा दिवस खराब होतो.
ती गेली घेतला ना.
हम्म,
दोन दिली गाव आले.
कधी गेला आता पाऊस?
काय माहिती आमचं तर किती आव्हान बघितलं नाही तो सकाळ तो घरी वय त्याच्यात लावलं.
हम्म, यावर सगळं हांडणी हाणून हाणून वतलेलं आहे, पूर्ण शेतभर वतावचा आहे. पाऊस नसलो का ऐसा शेतकऱ्यांना प्रॉब्लेम होता. आणि जमीन पण सुकी सुकी पडलं मुलं नांगराला पण जाम मेहनत लागतं, जोर लावावं लागतं, बैलांवर पण बरंच लोड येतं.
एकच बाजू होता ना एक.
आरव असं मारशील ना इथना खूप नाही घेशील इथना. पाणी आता टाकी आहे भरलेली मोठी वेगळे.
मग तो जाता ह्या वाऱ्यानी वाऱ्यानी नांगराच्या वाऱ्यानी गेला तर गेला, दोन आव लागतील आता. मुठ आहे ते पण सुकून जातील पावसाची कधी वाट बघस पर्यंत. काय हालत खराब.
काशी मावशी हो गेला तरी कोण देता?
माझं पोरं
देत पण नाही कोणी, मी देते आपली.
तू येतच ती त्या संतूपासून काय घेऊन यायचा माझ्यासाठी.
पण तू मसल्याच गेली.
गावाला कुंडीमध्ये मस्त अशी तुळशी लावलेली असतात, तीन तीन कुंड्यात तुळशीच तुळशी. तर हे का एक बाजूचो थोडंफार गणेश नगरच्या गावात कोलिम खपलो, हे बरं बनलंय. आणि आता इकडशी आम्ही जाणार पुढच्या गावात. यो गाव पूर्ण फिरून जायला आहे. बहुतेक लोक शेतावर गेल्यामुळे जास्त काय भेटले नाही, पण भेटली ताई कोलिम घेतलो, कोलिम आमारलो सगळ्यांना.
कुठे संचत नाही हो.
तर आता आम्ही आलो कासे खोल गावात कुट्या घेऊन. रिक्षा आला रिक्षा. इकडे रिक्षाने भरपूर प्रवास करावा लागतं. गणेश नगरवाल्यांचाच रिक्षा आहे. आणि ह्यातना शेती देखा किती मस्त दिसतंय आणि पूर्ण झाडात झाडा मस्त वाटते ना, भारी.
मेहंदी बाप्या माणूस आहे. मेहंदी बाप्या टाक चांगला.
नाही बा
हाय नाही तुझे मस्त आहे मोठ ना.
माकली आहे
हो दे माकली देतो का
दोन महिने
माकली मस्त लागतं ना खायला.
तुझी
मांजिक ना यो मांजिक ना.
हम्म. तुळशीला मस्त जाळी लावलंय आणि आता तेलडाची झाडं देखा झाले धक्कावर. आता आपण कासेखोल गावच्या देवला एकुरच्या शेजारात आहोत. मस्त छोटे छोटे कोंबड्यो आणि नर्मद मावशी कुठे घेते.
आमच्या आईचं पण नाव नर्मद, मावशीचं पण नाव नर्मद. दोघी नर्मद नर्मद एकत्र आल्यात. नर्मदा नर्मद बाया. आमच्या आईला नरू पण बोलतात.
इच्छा हा वाईट बा.
हो. वाईट.
घेते सोनव्या.
हो घेते नोकरी घे.
काय करत सा?
चल बाबा. तो बारीक ना, बारीक
माकल्या पण आहेत आमच्या.
बारीक असला म्हणूनच बारीक असा राती कशी आली होती.
असा सलसलीत नाही. धर्मू.
इकडची एकदा आपण खलती गेलेलो, मस्त एक नदी आहे तिथं. आता हां आलो आलो एकदा जाऊन. आता वजन उचलायला लागतं आईची टोपली. त्या दिवशी जाऊन आलो, मस्त नदी आहे.
कितनाच पाणी हे करते.
तुमचं मंदिर पण मस्त आहे.
वीसचा जात नाही हेंगळून चंगळून मी हातभर सोडून देता हसून
पाऊस आला, पाऊस आला. पावसाची एक छोटीशी सर येऊन गेलेली आहे.
येतो वाटतो.
कोंबड्यांची धांदल झाली पाऊस आले तर. अरे बापरे, धांदल नाही, भांडणं झाली.
हो, फाल घेऊन या. नाही तर पहिले फाल घेऊनच बोलायचो.
आता गटेरी ना,
आता गटेरी. नाही तर पहिले त्यांचे फाल धुवून होत.
फालदवणी म्हणजे
असा जिथला आटोपला ना तर आमची बाया फाल धुवणी असं लावून घेऊन आटोपला का.
हम्म. अच्छा, मस्त चिकन बिकन करायचं, पार्टी करायची.
हा, बोकर बिकर घेवत अशी डाली असली का, म्हणजे दोन तीन घरची माणसं असली ना का बोकर घेवतो डाला करावतो.
हां. हम्म.
हम्म.
यो कोंबडी का पावसाल पावसामुळे थोडेसे थंडाईल्या, भिजल्यात. नर्मद मावशीने मस्तपैकी आम्हाला मेथीचा लाडू दिलाय. पाऊस उभालाय आता थोडासा. चौकास औरो कोलीमधून खपवायचा आहे. <laughs> आठवण येत होती का आईची?
हा?
आठवण येत होती आईची?
मग येत ना.
हम्म.
आता तर नाही काय पहिले पण चोरी चोरीला होतं तेव्हा बरं काय गं बा.
ना ना आता मोप दिवस आली नाही ना.
हा लय दिवस झाले ना, काय शिकवले का मुंबईला गेले कुठे येत नाही. दोन दिवशी तीन दिवशी येणार आहे ती.
हम्म. ते डॉक्टरांनी सांगितलंय ना, जास्त वजन बिजन नको उचलू. आता काय आई आमच्या घरात कलम नाही नाही कवा येत आहे. मेथीचा लाडू मस्त नाही पावसात ना.
तो का बा ती आपल्या घरा येतं तिने दिले बोल. जेव ना, घे बाबा चॉकलेट आपल्याला.
चॉकलेट <laughs> इमली. Thank you मावशी.
धर्मू जावस असा नाही होता, सगळ्या भेल होता मंदिर बिंदिर. मी माशी पण होत.
तर कासेखोल गाव पण फिरून झाले, मस्त चॉकलेट खाल्ले. शाळा सुटली आणि आधी पहिले दुकानावर गर्दी. ऐसाच शाळा सुटला का दुकानावर तुटून पडतात. साडेचार वाजल्यात.
काय काका हात नाही
नाही मोठा
नाही बारका
आता आतमध्ये भरू का बाहेर?
नाही का भरा तुम्ही पिशवी भरून द्या.
केवढ्याचा घेताय?
दे ते वीस रुपये का दोघासाठी द्या काका, ते काही नेहमी नेहमी घेत नाही ना.
दुसरी काय मच्छी आणत नाही
आणि काल आली होती ना, जावस आली होती ना काल बोंबील.
मला मला हवा तोच भेटला.
कप्पार पावसाचा.
धर्मू काल बोंबील.
परत निंबार टाकला.
टाक थोडा. टाक. इकडनं वरचा टाक, वरचा टाक.
काय ना पैसे, मी पैसे वाहिनचे दे ना.
हो चल.
हा.
मांजराची म्हणजे झाली, मस्त आहे.
चांगला टाक.
देतात काय मग शिकतो तनु कुठं
काय
बाई तू हा वायसा वाटा कर चांगला नाही तू.
नाही तर काय, हा बघ वीस रुपयाचा किती.
मग नाही बे, काय तू वाटा केलासच नाही नर्मद मावशी. हा बघ कोलबी आहे. हे हे तू
दे म्हणा कोलबे दे. हा बघ कोलबे,
हो टाक ह्याच्यावर पण दोन तीन कोलब्या चांगले चांगले.
तू चांगले टाक. बस बस बस,
ह्याच्यावर टाक, ह्याच्यावर टाक.
टाक हे बघ,
पैसे घेऊन जातेस ना?
घेऊन जातेस.
चला तर फायनली कोलिम कपलो आणि वांगी आईने घेतली ती.
उद्या येतो ते मग काय नाही काय
आणि आता आम्ही जातो.
काय मेल नाही काय मग दोन
आमची आहे नैवर टोपला दवायले.
मी तुमची गणेश नगरची नंदी.
हम्म.